आंबा आणि फणस गऱ्यांशिवाय उन्हाळा कधी पूर्ण होऊच शकत नाही. माझ्या परसबागेत हे कापा फणसाचं झाड आहे. गोड, मोठा आणि पिवळा धमक गरा हे या झाडाचं वैशिष्ट्य. आम्ही फणस झाडावरच पिकू देतो. त्याचा सुगंध पसरायला लागला किंवा तो तडकलेला दिसला की आम्ही त्याला खाली उतरून त्यातले गरे काढतो. गरे म्हणजे पिकलेल्या फणसातील गर. या गऱ्यांमध्ये आठळ्या म्हणजेच फणसाच्या बिया असतात. आम्ही या गऱ्यांची फणस पोळी, जॅम आणि माझा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजेच तळलेले गरे बनवतो. आठळ्यांची उकडून भाजीसुद्धा बनवता येते. याशिवाय या आठळ्यांना वाळवून त्याची पावडर आपण कुठल्याही करीमध्ये ती करी घट्ट करायला वापरू शकतो. भटो भटो कुठे गेला होतात? कोकणात. कोकणातून काय आणलं? फणस. फणसात काय? गरे. गऱ्यात काय? आठळ्या. तुम्ही खा गरे, आम्ही खातो गरे. म्हशीला काय? चारखंड. हे बडबडगीत तुम्हाला आठवत असेल. तसंच हे चारखंड म्हणजेच फणसाचे गरे काढल्यानंतर जो उरलेला भाग असतो तो आम्ही गाईला देतो. अशा प्रकारे फणसाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग केला जातो. फणसामध्ये कापा आणि बरका असे दोन प्रकार असतात. त्यातला कापा फणसाचे गरे हे सर्वोत्तम मानले जातात. विदर्भात तयार केलेल्या आमच्या या छोट्याशा कोकणातलं फणसाचं झाड हे काही एका सेलिब्रिटीपेक्षा कमी नाही.